नमस्कार. माळेगाव बुद्रुक येथील अहिल्यादेवी होळकर चौक म्हणजे पार्किंग झोन तर नाही ना, असा प्रश्न जनसामान्यांमधून उपस्थित होऊ लागलाय. एका बाजूला झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकारी वर्गाच्या अनास्थेमुळे माळेगाव बुद्रुक येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असताना आता भर चौकात पार्क होणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यांची गाडी व त्याभोवताली अस्ताव्यस्तपणे होणारा गाड्यांचा गराडा यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. त्यामुळे वाहन चालकांनाच काय तर नागरिकांनाही मार्ग शोधताना चांगलीच तारेवरची कसरत करावी लागतीये. त्यातच सध्या पावसाचे दिवस असल्याने या समस्येत चांगलीच वाढ झाली आहे. एकीकडे पोलीस प्रशासनाच्या अनास्थेमुळे मुख्य रस्त्यावरील दोन चौकांमध्ये वाहतूक कोंडी नित्याची डोकेदुखी ठरत असताना आता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये देखील तीच अवस्था निर्माण झाल्याने अधिकारी वर्गाच्या कर्मनिष्ठेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. कारण काहीही असो, मात्र सध्या तरी अधिकारी वर्गामध्ये असलेला शिस्ततेचा अभाव व कामाप्रती असलेली अनास्था यामुळे अहिल्यादेवी होळकर चौक पार्किंग झोन ठरतो हे मात्र निश्चित असो. आता तरी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये होणारी वाहतूक कोंडी रोखण्यासाठी अधिकाऱ्यांनी वेळीच पावले उचलावीत व चौकाचा श्वास मोकळा करून द्यावा अशी भावना जनसामान्यांमधून व्यक्त होताना दिसते. त्यामुळे आता अधिकारी नेमके काय भूमिका घेणार हे पाहणं देखील तेवढंच औचित्याचं ठरणार आहे.